छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाकडून झालेली हत्या ही वेदना अजूनही मराठी माणसाच्या हृदयात आहे. शंभूराजांना मुकर्रब खानने कैद करून मोगल छावणीत नेत असताना कुणी कसा काय प्रतिकार केला नाही. शंभूराजे व कवी कलशांना मुकर्रब खानने 1 फेब्रुवारी 1689ला पकडल्याचे जेधे शकावलीत म्हटले आहे. या दोघांना बहादूरगड येथे 15 फेब्रुवारीला औरंगजेबापुढे हजर करण्यात आले. संगमेश्वराहून बहादूरगडपर्यंत मुकर्रब खान कुठल्या वाटेने शंभूराजांना घेऊन गेला याची खात्रीलायक माहिती उपलब्ध नसली तरी असा अंदाज व्यक्त केला जातो की मुकर्रब खान आपली प्रचंड सेना घेऊन राजकैद्यांसह कराड, वडूज, दहिवडी, फलटण, बारामती मार्गे बहादूरगडला औरंगजेबाच्या छावणीत पोचला असावा. या प्रवासाला त्याला जवळपास 15 दिवस लागले असतील. या 15 दिवस चाललेल्या प्रवासात शंभूराजेंच्या सुटकेचा प्रयत्न का झाला नाही असे म्हटले जाते. मराठीचे अंतरंग या पुस्तकात शंभूराजांना सोडवण्यासाठी झालेल्या दोन प्रयत्नांचा उल्लेख केला आहे. पहिला प्रयत्न हा ज्योत्याजी केसकरांनी पन्हाळा म्हणजे शिराळा परिसरातील पुनाळ गावच्या पाटलाने केल्याची लोककथा या भागात प्रचलित आहे. परंतु या गोष्टीला काही ऐतिहासिक पुरावा आढळत नाही, त्यामुळे यावर विश्वास कमीच आहे. दुसरा प्रयत्न हा शिराळ येथील आप्पाशास्त्री दीक्षित या शिवकालीन वेदशास्त्र संपन्न ज्योतिष असलेले बलदंड शरीरयष्टीच्या व्यक्तीने केला होता. हे आप्पाशास्त्री महाराजांच्या आश्रित व समर्थ रामदास स्वामींचे शिष्य होते. त्यांनी शिराळ्यात मारुती मंदिर व तुळजाभवानी तसेच व्यायामशाळा बांधल्याचे म्हटले जाते. आप्पाशास्त्री हे स्वराज्य स्थापनेच्या कार्यात साथ देणारे लढाऊ वृत्तीचे ब्राह्मण होते. त्यामुळे त्यांची शिवरायांप्रमाणे शंभूराजे यांचे चरणीसुद्धा तेवढीच निष्ठा होती. शंभूराजांना कैद करून औरंगजेबाकडे नेताना मुकर्रब खानाचा मुक्काम शिराळ्यात पडला होता. आप्पाशास्त्रींना ही बातमी समजल्यानंतर आपल्या तालमीतील पहिलवान, गावातील लढाऊ लोक तसेच मराठ्यांची शिबंदी एकत्र करून मोगली छावणीवर आप्पांनी हल्ला केला. मोगलांच्या विशाल सैन्यापुढे आप्पाजींचा प्रयत्न फसला असे म्हटले जाते. ते आपल्या साथीदारांसहित पकडले गेले व त्यांचा शिरच्छेद करण्यात आला. हा हल्ला आप्पांनी महाशिवरात्रीपूर्वी 4 ते 5 दिवस आधी केला होता. खरे तर जत्रेनुसार त्यावर्षी महाशिवरात्रीची तारीख ही 8 फेब्रुवारी 1689 येते. त्यापूर्वी 4 ते 5 दिवस अगोदर म्हणजे 3 ते 4 फेब्रुवारी 1689 ही तारीख येते. जेधे शकावलीनुसार संगमेश्वरला छापा 1 फेब्रुवारी 1689ला पडला होता. म्हणजे संगमेश्वराहून मुकर्रब खान शिराळ्यात 3 दिवसात पोचला असावा. पुढे छत्रपती राजाराम महाराजांनी आप्पाशास्त्रींच्या स्वामीभक्तीची नोंद घेऊन त्यांना इनाम देऊ केले. त्यांच्या वंशजांना मौजे कंदूर या ठिकाणी जमिनी इनाम दिल्या. त्या जमिनी कुळ कायदा अंमलात येईपर्यंत आप्पाशास्त्रींच्या वंशजाकडेच होत्या.